आमचं काय झालेलं, गाडी जमलेली, पण त- सचिन शेठ खाली गेल्यामुळे इथं गाडी नोंदवायला कोणच नव्हता, त्याच्यामुळे ती गाडी नोंदवायला उशीर झाला. आम्हाला एक साडेतीन ते चार वाजले गाडी नोंदवायला ना. कमिटीचा असा निर्णय होता तर तीन वाजेपर्यंत तुम्ही गाडी नोंदवा, त्याच्यामुळे आमच्यावर जरा ऑब्जेक्शन घेतला गेला आणि ती गाडी आम्हाला नाही इलाजाने कॅन्सल करावी.
आणि रणजित सर निंबाळकर यांची कमेंटसुद्धा आलेली आहे की पैऱ्याविषयी, तर काय असेल नक्की तो मुद्दा, का पैऱ्याला त्यांना बैल ना भेटला का काय झाला असा?
नाही, तो त्यांचा वैयक्तिक अ, विषय आहे, त्यांना पैरा भेटला नाही भेटला, पण कसं आहे, एक अ, गाडी जमल्यानंतर कोणी पैरा करून देतो, बिना पैराचा कोणी येत नाही. तशी त्यांनी गाडी पण खाली आणलेली, बकासूर आणि सर्जा निघालेला आपल्या विरुद्ध.
काल तुम्ही बघितले असेल अ, शेलू पाटीला आपला लक्ष्या आणि सर्जा ही शर्यत होती, पण कुठं ना कुठं ती शर्यत नाही झाली. तर त्या शर्यतीची संपूर्ण का झाली नाही आणि काय कारण होता, तिथं काय कमिटीने काय निर्णय घेतला, याचा संपूर्ण आढावा घ्यायला मी पुन्हा एकदा आलेलो आहे लक्ष्याच्या दावणीला. आणि दादा येतात थोड्या टायमामध्ये आणि लगेच आपण दादांशी बोलू आणि जे काही असेल ते दादा तुमच्या समोर मांडणार आहेत. तर डायरेक्ट आता बोलूया. मंडळी, आता दादा आल्यात, आता आपण संपूर्ण माहिती घेऊ कालच्या या शर्यतीचा, काय झाला आणि का शर्यत झाली नाही. आणि निंबाळकर सर सर आलेले ते पण गेले, सर्जाला बघायचा होता लोकांना, सर्जासोबत पलताना विरोधात लक्ष्याला बघायचा होता, मैत्रीची होती तरी पण ती शर्यत बघायची होती. कुठं ना कुठं मुंबईची पब्लिक ही काल डिसअपॉईंट झालेली आहे. तर बघूया दादांना विचारू. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय कारण झालं काल असं की शर्यत आपल्याला ही बघायला नाही भेटली?
काल कारण असं की सचिन शेठची गाडी पहिले जुळली, त्यांनी लवकरच नाव दिला, त्याची ती पहिली गाडी जमल्यामुळं त्यांना उशीर झाला. ती गाडी एक अ, दोन वाजता गेलेली पळायला, जी गाडी दोनला पळायला गेली ती पाचला आली खाली. एवढा पब्लिकचा रश असल्यामुळे ती पण गाडी सुटली नाही. आणि आमचं काय झालेलं, गाडी जमलेली, पण त- सचिन शेठ खाली गेल्यामुळे इथं गाडी नोंदवायला कोणच नव्हता, त्याच्यामुळे ती गाडी नोंदवायला उशीर झाला. आम्हाला एक साडेतीन ते चार वाजले गाडी नोंदवायला ना. कमिटीचा असा निर्णय होता तर तीन वाजेपर्यंत तुम्ही गाडी नोंदवा, त्याच्यामुळे आमच्यावर जरा ऑब्जेक्शन घेतला गेला आणि ती गाडी आम्हाला नाही इलाजाने कॅन्सल करावी.
आणि दादा, प्रेक्षकांनी कुठं कुठं एक म्हणजे चर्चा केली होती की आज ही शर्यत बघण्यासाठी प्रेक्षक आलेले होते तिथे, आणि प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही, कारण कुठं ना कुठं तुमच्या माध्यमातून आता तुम्ही तर कमिटीचं संबंध सांगता तुम्ही, पण तुमच्या माध्यमातून काय सांगाल की ही शर्यत बघायला आता याच्या पुढे भेटेल का किंवा का झाली नाही?
आता भेटेल म्हणजे आता जर परत सर्जा आला तर शर्यत बघायला भेटेल, म्हणजे तो जर मुंबईला आलाच नाही तर ती शर्यत होणं थोडी अवघड वाटते.
आणि दादा, तुमच्या पायऱ्यामध्ये तुम्हाला बैल भेटला होता आणि रणजित सर निंबाळकर यांची कमेंटसुद्धा आलेली आहे की पायऱ्याविषयी, तर काय असेल नक्की तो मुद्दा, का पायऱ्याला त्यांना बैल नाही भेटला का काय झाला असा?
तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे, त्यांना पैरा भेटला नाही भेटला. पण कसं आहे, एक गाडी जमल्यानंतर कोणी पैरा करून देतो, बिना पैराचा कोणी येत नाही. तशी त्यांनी गाडी पण खाली आणलेली, बकासूर आणि सर्जा निघालेला आपल्या विरुद्ध. पण कमिटीने आम्हाला तसा आदेश दिलेला का बाबा तुम्ही गाडी काही पळवू नका, पळवलं तर तुमच्यावर पन्नास हजाराचा दंड ठोकवला जाईल. त्याच्या हिशोबाने आम्ही ती गाडीच कॅन्सल करून टाकली. म्हटलं आपल्याला पण कमिटीच्या विरोधात जायचं नाही ना, आपल्या अंगावर काही ओढून घ्यायचं नाही, त्या हिशोबाने आपण ती गाडीच कॅन्सल करून टाकली.
आणि दादा आयोजकही कुठं अजून थोडंफार काही व्यवस्थित करायला पाहिजे होतं का पब्लिकच्या विषयात?
ना आयोजकांकडनं हा मैदान असा पूर्णपणे आपण बोलू का पारदर्शक मैदान झाला नाही. हा आमचा तो एक बैलगाडी चर्चासत्र ग्रुप आहे, त्याच्यावर असं सर्व कमिटीने वापस दुसरे जेवढे लोक आहेत त्यांनी ठरवलेला का तुम्ही एक लॉट सोडा, वीस ते पंचवीस गाड्यांचा लॉट सोडा, जेणेकरून गाड्या चालू राहतील. आता काय होतं, एक गाडी खाली गेली पळायला, ती लाईनीत राहिली तरी हा खालनं लाईनीलाच आहे, म्हणजे त्याची गाडी पट्टीवर आली पण हा अजून इथंच म मागच्या लाईनीवर आहे. अशाने काय होतं, कधी कधी त्याचा ड्रायव्हर असतो, कधी कधी याचा ड्रायव्हर नसतो. आणि असे एक एक दोन दोन वीस पंचवीस लॉटनी गाडी सोडली ना तर प्रत्येकाला ड्रायव्हर पण भेटतो आणि त्यात चेंगराचेंगरी होत नाही ना. आता एक साठ पन्नास पन्नास साठ साठ गाड्या जायला लागल्या, तो एक नंबरला आहे त्याची गाडी ना, यो माहिती पडला याचा नंबर विसावा आहे, ती गाडी मध्ये टाकणार कशी? तुम्ही तुम्ही पण खालची व्हिडिओ काढली असेल त्यात तुम्हाला समजून येईल का बाबा किती तो रश असतो, त्याच्यात नाही होत.
हो.
आणि आता दोन मैदान होऊन सुद्धा एवढा रश असल्यामुळे खूप अवघड झाला आहे. त्याच्यामुळे पण शेलू फाटीत कुठेतरी ती लोक आयोजक एक मॅनपॉवरमध्ये कमी पडले. तुमची माणसं जास्ती असती ना खाली पण तरी हा विषय झाला नसता. यांची माणसं जास्ती धाग्यावर होती, बोला स्टेजवर होती, त्याच्यामुळे हा विषय झाला. थोडी मॅनपॉवर कमी पडली त्यांची ना. पब्लिक पण एवढी होती का पब्लिक पण ऐकायला मागत नाही ना. कमिटीने ठरवलेला होता की बाबा ऐंशी टक्के बॅरिकेड हवेत. आज काल पण बघितलं, याच्या आधी पण मैदान झाले, ऐंशी टक्के बॅरिकेड कोणच लावत नाही. ते मातीचे ढीग लावतात, मातीचे ढीग लावले मा प पब्लिक त्याच्यावर वरती चढते ना, शेवटी शेवटी चारच्या नंतर खालीच उतरते. ऐंशी टक्के बॅरिकेड लावल्यावर पब्लिकला आतमध्ये यायचा विषयच होत नाही ना, बॅरिकेडच्या आतमध्येच राहतील ना. पब्लिक बैलाला पळायला त्रास ना पब्लिकला त्रास. या गोष्टी कुठेतरी त्या लोकांनी पण समजून घेतल्या पाहिजे बाबा ऐंशी टक्के बॅरिकेड लावणं खूप गरजेचं आहे आत्ताच्या पिरियडमध्ये. नाहीतर तुमच्या प्रत्येक मैदानात बोला, प्रत्येक मैदानात बोला कंप्लेंट राहणारच आहे पब्लिकची, ज गमछे मारणारच आहे, दगडफेक होणारच आहे.
तर दादा, अजून तुमच्या माध्यमातून तुम्ही एक गाडा मालक असताना जे आता पुढचे मैदानं भरवतील आयोजक यांच्यासाठी काय म्हणजे विशेष चेंजेस केले पाहिजेत आता या अड्ड्यामध्ये प्रत्येक, म्हणजे तुमच्या माध्यमातून काय सांगाल तुम्ही?
चेंजेस म्हणजे खरं तर पहिली गोष्ट आपल्या अध्यक्षांनी पण सांगितलं का ऐंशी टक्के बॅरिगेड लावणं हा खूप कंपल्सरी आहे, तो लावलाच पाहिजे. तुमच्याकडे तेवढी मॅन पॉवर पाहिजे. आता बॅरिगेड जर तुमचे ऐंशी टक्के असले तर तुम्हाला आपोआप बॅरे मॅन पॉवर कमी लागते. पण तुम्ही काय करता, पन्नास टक्के बॅरिगेड लावता, मग त्याच्या पुढे काटे लावतात. ते काय होतो, चार वाजेपर्यंत काटे टिकतात. चार तर नंतर जी पब्लिक वाढायला सुरुवात करते ते आपोआप काटे पब्लिक खाली पाडून टाकते ना, आतमध्ये येते. त्याच्यामुळे लय त्रास होतो बैलांना पळायला पण.
आणि दादा, मुंबईची पब्लिक कुठं ना कुठं प्रत्येक अड्ड्यामध्ये बघतो आपण अशीच आहे, तर पब्लिकला काय तुम्ही मेसेज देणार जेणेकरता आज बैलांना क- काही ना काही सहन करावं लागतं त्या शर्यतीमध्ये गेल्यानंतर?
नाही काय असतो माहीत आहे का, पब्लिकने पण कुठेतरी समजून घेतलं पाहिजे. बाबा ती बैल आहेत, तुम्ही मनो मनो मनोरंजन करायला येताना, बघायला येताना ते व्यवस्थित बघा ना, कशाला त्रास देता दुसऱ्यांच्या बैलांना. आता काल पण बरेच तिथं गोंधळ झाला. कोण बोलतो माझ्या बैलाच्या दगडी मारल्या, कोण बोलतो गमचे मारले. ज्यांच्या शर्ती जिंकणार होते ते पण हारले. काही बैलाचे तास बदलले पब्लिकमुळे. समजून घेतलं पाहिजे की बाबा आपण एंटरटेन करायला येतो, पण त्यांचं सर्व लागलेलं असतो ना त्या गोष्टीवर. पैसे बोला या त्यांची एक ती प्रतिष्ठा लागलेली असते प्रतिस्पर्धीबरोबर, बघा आम्हाला ही गाडी आज जिंकायची आहे करून. पण आज तुमच्या कारणामुळे पण कुठे कुठे त्यांना त्या गोष्टीचा हार खावा लागते ना.
अजून दादा एक विचारेन मी, अ, दादा पक्ष अ, लक्ष आपला काल गेलेला होता अड्ड्यामध्ये, तर अड्ड्यामध्ये गेल्यानंतर अ, ल- लक्षाच्या आजूबाजूला पण भरपूर लोकं जमलेली, तर काय वाटतं कालच्या शर्यतीचा निकाल जर काय पण असता समजा तुमचा किंवा त्यांचा, तर पब्लिकचा प्रेम काल कसा बघायला भेटला तुम्हाला पक्षा लक्षाच्या विषयी?
नाही, लक्षाचा विषय कसा आहे, मी सोशल मीडियावर कमी जरी असलो तरी त्याला अड्ड्यात प्रत्येकजण ओळखतो का बाबा हा दावडीचा लक्ष आहे करून. त्याच्यामुळे त्याचे काय आपण चाहते बोला या मित्र वर्ग जेवढे आहेत तेवढे त्याच्यावर प्रेम करणारे ते सर्वांना म्हणजे हंड्रेड पर्सेंट हेच होता की बाबा ही शंभर टक्के गाडी आपली लागणार आहे करून.
ना आता दादा कसा असेल पुढचा, आता तुमची ही शर्यत राहिली तर कुठं ना कुठे एक प्रेक्षकांना आश आशा आहे की कधी बघायला भेटेल का? म्हणजे आता तुम्ही मगाशी म्हटलं की सर्जा आला तर पर कधी बोलणं होईल का तुमचं निंबाळकर सरांशी या विषयावर?
नाही, सर्जा कधी आला तर मी कॉल करेन सचिन करत सचिन शेटला, बाबा आपण गाडी करायची का करून. तो विषय लाय राहिला लांबचा, पण तो एकच सर्जा सर्जाच करून होणार नाही, दुसऱ्या भरपूर गाड्या आहेत त्यांच्याबरोबर पण गाड्या होत राहतील आपल्या. एक तो सर्जा मुंबईला आला होता त्याच्यामुळे आपण त्याच्याबरोबर गाडी धरलेली का, आपला काय त्याच्याबरोबर वैयक्तिक काहीच नाही, एक मैत्री खातीर गाडी जमलेली होती ती, त्यात काय आमचं काय राग रोष वगैरे असा काहीच नव्हता. गाडी काल कॅन्सल झाली, मी सचिन शेटला रात्री फोन केला, आम्ही एकमेकांना समजून घेतला. बरोबर बघा, जरी कोणी कमेंट टाकत असे कशा गोष्टीवर तरी तुम्ही त्याच्यावर लक्ष देऊ नका. आपला आपसमध्ये बोलणं होतोय ना व्यवस्थित, त्याच्यामुळे कोणी कमेंट टाकू दे काही करू दे, आपला एक संबंध आहे, ते संबंध टिकले पाहिजेत. त्या हिशोबाने आम्ही काल रात्री बोललो एकमेकांशी, व्यवस्थित बोललो.
आणि दादा, याच विषयावर तुम्ही कमिटीशी चर्चा करणार आहेत का, जे काल घडले त्या विषयावर?
नाही, काल रात्री आमचा तो ग्रुप आहे ना, त्याच्यावर चर्चा झाली ना. आमची जी चुकी झाली त्या आम्ही ती मान्य केली, म्हणून आम्ही पण काय कमिटीवर काही बोलत नाही. पण कसं आहे, एक आमची इच्छा होती का ती लोकं पण एवढ्या लांबनं आलेली, एक ती एक पब्लिक डिमांड म्हणून ती गाडी होऊन द्यायला लागत होती, एवढीच आमची इच्छा होती.
बरोबर आहे दादा. आणि दादा, जे धाग्यावर जो प्रॉब्लेम झाला त्या एक शर्यतीचा, स्वतः आवी आवी शेठ पवार याही पण दखल दाखवली घेऊन तिथं, तर त्याही पण चांगलं करण्याचा प्रयत्न केला. आज कोणी एक मुलगा होता त्याला पण त्याही सुनावलं भरपूर काही. तरी अशी करतात लोक, यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
काय माहीत आहे का, तुम्ही धाग्यापासून एक पंधरा ते वीस फूट लांब राहा ना धागा लावून. कमिटीने तिथे जागा आहे तिथंच पब्लिकला उभी केले. तो समोरचा बैल येतो ना, काही सर्व बैल थोडी ना डायरेक्ट पब्लिक तुडवू देणार आहे. काही बैल आतले असतात ती घाबरतात कुठल्या कुठल्या गोष्टीला, त्याच्यामुळे पळायला त्रास होतो त्यांना. तीच पंधरा फूट लांब ठेवली असते, वीस फूट लांब ठेवली असती, बैल आपोआप निघून जातो ना. मग धाग्यात निकालाचा पण विषय राहत नाही ना पब्लिकचा पण विषय राहत नाही. या गोष्टी कुठेतरी बघून घेतल्या पाहिजेत ना त्यांनी पण.
बरोबर आहे दादा. मग म्हणजे पुढच्या जे आयोजक असतील त्याही या या गोष्टींवर लक्ष.
ह्या गोष्टी लक्ष दिला पाहिजे या गोष्टीला.
हां, अजून काय सांगाल तुम्ही? आता पब्लिकला बघायची होती शर्यत, पण आता नाही बघायला भेटली, पण जाऊ दे, काही हरकत नाही. पण लक्षाजी नक्की काल फेरा तरी परायला पाहिजे होता.
फेरा बघितला नाही तुम्ही? फेरा टाकला का?
फेरा टाकलाय का?
हो, काल सुंदर गाडी पळाली,
मी नाही बघितलं. तर कोण होता काल फेऱ्यामध्ये त्याला?
महबूब आणि लक्ष.
महबूब आणि लक्ष ही या फेरा झाला का?
हो, काल फेरा पूर्ण पब्लिकमध्ये फेरा काढला.
बरोबर आहे दादा, चालेल चालेल. अजून काय सांगाल तुमच्या माध्यमातून तुम्ही अजून म्हणजे असा की चांगलं आपलं आता मैत्रीचे संबंध पण कुठं कुठं जुळत आलेले आहे याच्यामध्ये, आणि काही झाला नाही समजावा, पण एक शर्यत झालीच ती तर काय ना काय अजून आपल्या घाटावरच्या आणि मुंबईच्या बैलगाडा मालकांचे सं संबंध एक चांगल्या रीती बघायला पण भेटलं असतं. आणि निंबाळकर सरांची तुमचं तिथं अड्ड्यामध्ये बोलणं झालं का?
झालं बोलणं झालं, निंबाळकर सरांशी पण बोलणं झालं. ते भेटले, मी त्यांना बोललो का बाबा सर आपल्या अशी अशी गाडी झाली आहे, आपण नोंदवूया करून. तर सर मला बोलले, बोलतं मी फक्त बैल घेऊन आलेलो आहे, जे काय नियोजन आहे ते सचिन शेठच्या हातात आहे. त्याच्यामुळे काय झालं, आम्ही दोन वाजल्यापासून स्टेजवरच होतो. सचिन शेठ खाली असल्यामुळे, आणि विषय काय झाला, यांनी स्पीकर एकच ठेवला फक्त स्टेजजवळ. खाली स्पीकर न ठेवल्यामुळे खालच्या मंडीला कोण बोलवतंय ते ऐकू येत नव्हतं. त्याच्यामुळे त्यांना पण समजलं नाही का बाबा मला कोण बोलवतं का काय कोण करतोय ना, असा विषय झाला. फोन लावतो तर फोन लागत नाही, not reachable. जास्ती रश असल्यामुळे काय तिथं रेंजचा प्रॉब्लेम येतो. जर तोच त्यांनी खाली ये तरी ठेवला असता ना स्पीकर, जरी त्यांच्या कानावर आला असता तरी आम्ही गाडी ती तीनच्या आधी नोंद करून घेतली असती.
बरोबर आहे दादा,
एक स्पीकर खाली खूप गरजेचं आहे, जेणेकरून कुठल्या ड्रायव्हरला बोलवायचं झाला या कुठल्या खालच्या मंडळीला बोलवायचं झाला, जेणेकरून त्यांना माहिती पडतो बाबा असा असा विषय आहे, तुम्ही कोणीतरी वरती जावा करून. तो पण एक विषय झाला.
बरोबर आहे.
तर दादा, जाता जाता एक शेवटचा प्रश्न असेल. आता ही शर्यत त्यांना बघायला भेटली, पण आपल्या मुंबईचा पब्लिकचा बादशाह लक्ष्या याचा कुठं लवकरच आम्हाला नियोजन बघायला भेटेल?
तुम्हाला तीन तारखेच्या अड्ड्यात दिसेल बनवून बैल पळताना.
दिसेल का?
हो.
चालेल दादा, धन्यवाद हा.